पक्षासाठी काम करणारा सच्चा कार्यकर्ता कसा असावा याचे उदाहरण म्हणजे दिलीप ठाकूर. लोकसभा निवडणूक काळात दिलीप ठाकूर यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी बाडबिस्तरा घेऊन 38 दिवस मध्यवर्ती प्रचार कार्यालयात मुक्काम केला. कार्यालयाचे सर्व व्यवस्थापन त्यांनी सांभाळले. यापूर्वी दिलीप ठाकूर यांनी 1995 आणि 1999च्या विधानसभा निवडणुकीत कैलासवासी प्रकाश खेडकर तसेच 2004ला अनुसयाताई खेडकर यांच्या निवडणुकीत पूर्णवेळ उपस्थित राहून प्रचार यंत्रणा राबवली होती. त्यानंतर 2004च्या लोकसभा निवडणुकीत DB Patil यांच्या प्रचार कार्यालयाचे प्रमुख म्हणून पूर्णवेळ काम पाहिले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील खासदार चिखलीकर यांच्या प्रचारार्थ 35 दिवस प्रचार कार्यालयात तळ ठोकला होता. यंदाच्या निवडणुकीतही त्यांनी बाडबिस्तारा प्रचार कार्यालयात हलवला होता. दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रवीण पाटील चिखलीकर यांनी दिलीप ठाकूर यांचा सत्कार केला. आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांचं योगदान पाहिजे या उद्देशाने हा अनोखा संकल्प केल्याचे दिलीप ठाकूर यांनी म्हणाले. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वो सर ने बोले ना, अभी आए थे ना सीएम मेरे साथ, उन्होंने बोले तुम ये ले आके लगा दो, उन्होंने एसपी ऑफिस में है, तो उन्होंने बोले ये लगा दो, मैं नंबर चेंज करने का बोले।
कंधे पे।